Yes, चलो. तर आता आपण ho'oponopono करणार आहे. आपल्या हातात ती नोट आहे आणि त्या प्रकारे आपण केलेलं आहे. माझा हात हृदयावर आहे. आपण आता पैशाविषयी, म्हणजे पैसे येतात पण ते हेल्थ रिलेटेड काहीतरी चॅलेंजेस येतात, माझ्याच बाबतीत नाही, घरातल्या सगळ्यांच्या बाबतीत येतात, किंवा असं काहीतरी होतं की ज्या वेळेस पैसे भरपूर आलेले आहेत एखाद्या महिन्यात, त्यावेळेस नक्की डॉक्टरांचा खर्च येतो. हे जे निगेटिव्ह एनर्जी अट्रॅक्ट केलेली आहे ही आपण रिलीज करणार आहोत. सो तुमचा हात हृदयावर आहे, श्वास स्थिर आहे. डिअर मनी, आपण आता ho'oponopono करतोय पैशासाठी. I am sorry, I am really sorry. मला सतत असं वाटतं की येणारा पैसा वायफळ खर्च व्हायला नको, आणि एक्झॅक्टली तसंच होतं. I am really sorry for that. I am sorry. माझ्या मनात हेही विचार येत नाही की माझ्या हेल्थ रिलेटेड चॅलेंजेस पूर्ण करता यावे, कोणाकडेही मदत मागायची गरज पडू नये, त्यामुळे योग्य वेळी माझ्याकडे पैसा अट्रॅक्ट झालेला आहे, हेही माझ्या लक्षात येत नाही. I am really sorry. मला सतत असं वाटतं की माझा पैसा साठून राहिला पाहिजे, तो माझ्या उपयोगात नाही यायला पाहिजे. Accumulation of wealth. I am really sorry for that. Please forgive me. माझ्या आरोग्यासाठी, माझ्या फिटनेससाठी जर का मी पैसा लावला तर तो खर्च मला मान्य नाही, त्याचं मला गिल्ट यायला लागतं. Please forgive me for that. Please forgive me. माझी मनी फ्रिक्वेन्सी ही सतत वाढावी अशी इच्छा आहे, पण ती खर्च करायला मी तयार नाही. पैशाचा जो गुणधर्म आहे ट्रान्झॅक्शन, तोच मी वापरायला तयार नाही. Please forgive me for that. Please forgive me. माझे हेल्थ चॅलेंजेस हे मीच अट्रॅक्ट करते आणि त्याप्रमाणे ते अट्रॅक्ट झाल्यानंतर मला वाईटही वाटतं. So please forgive me for that and thank you so much dear money. Thank you. हे जे हेल्थ चॅलेंजेस माझ्याकडे येत आहेत किंवा माझ्या बाबतीत होत आहेत, तेव्हा तेव्हा योग्य वेळी योग्य ठिकाणी माझी मनी फ्रिक्वेन्सी मला उपयोगात आणता येते यासाठी thank you मनी. सगळ्या बाजूनी तू माझ्याकडे कन्सिस्टंटली येतोस यासाठी, आणि thank you मी सुखी समृद्ध आयुष्य जगत आहे यासाठी. Thank you so much. I love you money. Yes, I love you. I respect you. I respect you. Dear money, I am sorry. Please forgive me. Thank you and I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. एक दीर्घ श्वास घेऊया. Take a deep breath.
आणि सावकाश सोडायचं आहे, अतिशय सावकाश. Relax, relax and relax, just relax. Of your hands, of all the healing energy. Yes, great. One to टेनच्या स्केलवर आत्ता हा ट्रिगर किती पॉईंटनी कमी झाला आहे हे मला चॅट बॉक्समध्ये सांगा. हे असंही वाईट वाटत होतं किंवा असंही वाईट वाटत आहे हे मला सांगा चॅट बॉक्समध्ये. आपण आत्ता ई एफ टी टॅपिंग करणार आहोत मनीसाठी, पैशासाठी आत्ता आपण करणार आहोत. झिरो, वाव, ग्रेट, मस्त. अजून आपलं टॅपिंग व्हायचं आहे. हलकं वाटलं. फोर, टू, ठीक आहे, हरकत नाही. फोर आलं, टू आलं किंवा फाईव्ह आलं तर एकच लक्षात ठेवायचं आहे की परत एकदा हा राऊंड करायचा आहे नंतर, एवढं लक्षात ठेवायचं आहे. तिथे सोडून द्यायचा नाही, तो ट्रिगर अर्धवट ठेवायचा नाही, झिरो येईपर्यंत करायचंय. आणि माझा झिरो आलाय असं स्वतःला खोटंही सांगायचं नाही, ॲक्सेप्टेड. आणि झिरो आलाय तर ते करायला पाहिजे. हां, ते तुमचा फ्रिक्वेन्सी आहे, तुमची फ्रिक्वेन्सी त्याच्यामुळे रिलीज होणार आहे. ओके, चलो, तर आता आपण टॅप करूया आणि त्यासाठी karate chop point, tap with me. I hope माझा आवाज येतोय, ऑल ओके? येस, चलो. So start tapping. Even though माझ्या मनात हा सतत भ्रम आहे, सतत ते लिमिटिंग बिलीफ आहे की आलेला पैसा वायफळ खर्च होईल, कशाला हेल्थसाठी आरोग्यासाठी मी पैसे खर्च करायचे, तरीही मी माझ्या मनी फ्रिक्वेन्सीला ॲक्सेप्ट करते, ऑनर करते, तिचा रिस्पेक्टही करते. इवन दो माझ्या मनात हे लहानपणापासून फिक्स आहे, पैसा हा फक्त साठवण्यासाठी असतो, तो खर्च करण्यासाठी नाही. तर या लिमिटिंग बिलीफलाही मी रिलीज करते, डिलीट करते आणि माझ्या मनी फ्रिक्वेन्सी हाय होण्याची, माझी फायनान्शियल ग्रोथ होण्याची शंभर टक्के जबाबदारी घेते. माझा पैसा योग्य ठिकाणी खर्च झाला तर त्याचं आलेलं गिल्टही आज आत्ता या क्षणी रिलीज करते. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे, सावकाश सोडायचा आहे, अतिशय सावकाश. Relax and release, relax and release. आता आपण मेरिडियन पॉइंटवर टॅप करणार आहोत. So start tapping. I hope तुम्ही सगळे करत आहात. माझ्याकडे येणारा पैसा जास्त आला की काहीतरी अनपेक्षित खर्च येतो, रिलीज. हेल्थ रिलेटेड पैसा खर्च झाला की मला त्रास होतो, रिलीज. दुसऱ्याच्या आरोग्यासाठी पैसे द्यावे लागले तर त्याचं गिल्ट मला येत नाही, रिलीज. माझा पैसा फक्त बँकेत साठून राहायला पाहिजे हा भ्रमही मीच तयार केलाय, रिलीज. माझं मनी फ्रिक्वेन्सी अट्रॅक्शन हे योग्य वेळी व्हायला पाहिजे हे मॅनिफेस्टेशन मी करत होते, आत्ता ती योग्य वेळ हे मला मान्य नाही, रिलीज. माझ्या बाबतीत कुठेही मला मदत मागावी लागू नये हीच प्रार्थना, हीच इन्व्होकेशन प्रेयर मी नेहमी म्हटली पैशासाठी, आणि आता मला ती मागावी लागत नाहीये, त्याचा ट्रिगर येतोय, रिलीज.
मी मनी मॅग्नेट आहे असं अफर्मेशन देते, पण जेव्हा माझ्याकडे पैसा आलाय तर तो खर्च करण्यासाठी मी तयार नाही. पैशाबाबतीत कुठे खर्च व्हावा याच्यावर माझा आनंद अवलंबून आहे. तो जर का डॉक्टरकडे गेला तर माझा आनंद हिरावला. तो जर का माझ्या सोन्या नाण्यामध्ये इन्व्हेस्ट झाला तर माझा आनंद द्विगुणित झालेला आहे. या सगळ्या लिमिटिंग बिलीफ मी हा पॅटर्न रिलीज करायला तयार नाही. माझ्यामध्ये पैशाच्या बाबतीत लिमिटिंग बिलीफ आहे हेही मी मान्य करायला तयार नाही. मनी फ्रिक्वेन्सी माझ्याकडे नको, मुलाबाळांकडे यावी असंही मी मॅनिफेस्ट करते. सगळ्यांची मनी फ्रिक्वेन्सी हाय व्हावी असा विचारही मी कधी करत नाही. Tap with me even though हे सगळे लिमिटिंग बिलीफ मला मान्य आहेत. पैशाविषयीचा हा ट्रिगरही मला मान्य आहे. तो आत्ता या क्षणी माझ्या मन, बुद्धी, चित्त आणि शरीर या सगळ्यातनं मी रिलीज करते. माझ्या आजाराचा, आरोग्याचा, हेल्थचा जे काही चॅलेंज आहे तो स्वीकार करते. पैशानी तो दुरुस्त होऊच शकतो तर तो करूनही घेते आणि स्वतःला पूर्णपणे सुखी समृद्धी आहे असं युनिव्हर्समध्ये डिक्लेअर करते. येस, मी सुखी समृद्ध आहे. येस, मी सुखी आणि समृद्ध आहे. येस, मी सुखी आणि समृद्ध आहे. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे, होल्ड करायचा आहे. श्वास लगेच लगेच सोडायचा नाही. आपण होल्ड केला आणि आता सावकाश रिलीज केला. अतिशय सावकाश. Relax, relax and relax, just relax. Rub your hands. आणि तुम्हाला माहिती आहे की तुमच्या हातामध्ये जी ऊर्जा तयार झालेली आहे ती कुठे द्यायची आहे, कुठे ट्रान्सफर करायची आहे. इमिजिएटली ट्रान्सफर करून घ्या. ग्रेट. शेअरिंग घेऊया. ज्यांचं कोणाचं शेअरिंग आहे, just raise your virtual Zoom hand. मला तुमचं शेअरिंग ऐकायला खूप आवडेल. एक दोन मिनिटं द्या. येस मोहितजी, मी तुम्हाला अनम्यूट केलंय, बोला.
हा, नमस्कार मॅडम.
नमस्ते.
म्हणजे एक मॅजिक असं सांगायचं होतं. म्हणजे मला बॅडमिंटन खेळायला खूप आवडतं. मध्ये थोडासा गॅप पडलेला. मग कसं झालं, मगाशी माझ्या मित्राचा एक फोन आला. म्हणजे नऊच्या आधीच फोन आला तो, की त्याने माझी इच्छा होती कधीपासून खेळायला जायची.
हम्म हम्म
आमच्या इथेच एक कोर्ट आहे. मग त्याने म्हटलं, असं असं तू येऊ शकतो का?
हम्म हम्म
मग म्हटलं उद्यापासून चालेल, उद्यापासून मी येऊ शकतो. मग अ, मला खूप असं बरं वाटलं की ती इच्छा पूर्ण झाली आणि नऊच्या आधीच त्याचा फोन आला. म्हणजे हे सेशन पण अटेंड करता आलं आणि ती इच्छा पण पूर्ण झाली खेळायला जायची.
तेही झालं.
त्याचाच फोन आला मला.
वा,
मनात एक इच्छा आली आणि बरोबर युनिव्हर्सने पूर्ण केली. त्यामुळे कॉन्फिडन्स एक वाढला आधीपेक्षा, म्हणजे एवढंच होतं.
मस्त. वाढला. Great, thank you, thank you so much for sharing. मस्त, सगळ्या इच्छा पूर्ण होतात. येस शिवानीजी, बोला.
येस,
नमस्कार मॅडम.
नमस्ते.
अ, आप जे पाच दिवसाचं जे बोनस गिफ्ट होतं ते मी केलं. त्याच्यानंतर आता सुद्धा मला खूप शांत छान वाटतंय. आणि मला आत्ता जस्ट एक अर्धा तासापूर्वी मी सेफ अँड सिक्युअर आहे, डिवाइनली प्रोटेक्टेड, हे एवढं माझा ऍक्सिडेंट होता होता वाचलं. मी दादर साईडला गेलेले. मी म्हणजे मला कदाचित वाटलेलं की सेशन मी अटेंड करू शकणार नाही, पण माझे मिस्टर मला पिकअप करायला बीकेसी मधून आले की मी तुला पिकअप करत. तर त्याची बाईक अशी होती आणि गाडी अशी आली, फर्स्ट लेन मधून त्याला चौथ्या लेन मध्ये जायचं, पण त्याने इतकी म्हणजे काय माहित नाही, मी अचानक आम्ही दोघेही वाचलो. तर मला इतकं ब- म्हणजे असं वाटलं की खरंच आपण डिवाइनली प्रोटेक्टेड आपण म्हणतो ना, ते खरंच आहे. आणि मिस्टर मुळात चिडले नाही. <laughs> हा पण एक चेंज होता.
<laughs>
<laughs> So thank you so much ma'am, thank you so much.
Yes, thank you, thank you so much for sharing. Thank you. Yes, you are always divinely protected.
आणि माझ्या म्हणजे आणि माझ्या मिस्टरांचे जे गुरु आहेत त्यांची एक आर्य प्रार्थना आहे, त्याच्यात ते म्हण- त्याच्यात एक ओळ आहे अशी की स्वानंद यात्रेचा प्रवास घडवा आम्हा सद्गुरू.
Yes, बोला.
तर मला जेव्हा ते पाच दिवसाचं जे केलंय ना, त्याच्यानंतर तोच एक अनुभव येतो. म्हणजे मला नेहमी वाटायचं काय स्वानंद यात्रा आहे. तर thank you so much ma'am, thank you, thank you universe, thank you.
<laughs> Thank you, thank you, thank you so much, thank you. Yes, ज्यांना माहित नाही शिवानीजी कशाबद्दल बोलतायत, तर आपल्या डी एच सीमध्ये जे विनर होते मागच्या महिन्यातले, त्यांना बोनस हिलिंग दिलेलं होतं. तर त्याच्यातले शिवानीजी विनर होते आणि त्यांनी ते पाच दिवस green light with chakra healing घेतलं आणि त्याविषयी ते अनुभव शेअर करतात. येस संगीताजी, मला तुम्ही दिसताय, मी तुम्हाला अनम्यूट करते. बोला.
नमस्ते, माझा आवाज ऐकू येतोय?
मस्त आहे. येस.
अ, आज आपण नेमकं मनी हिलिंग बरोबर घेतलं आणि मला मनी हिलिंगचाच मला एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे. तर अ, मी ह्या वेळेला इंटेन्शन सेट केलं जे होतं त्यावेळेला मी एक ठराविक अशी मनामध्ये लिहिली होती की मनी एनर्जी मला मिळ- मिळणार आहे एप्रिल महिन्यात. तर मार्च महिन्यामध्ये परीक्षा वगैरे असल्यामुळे सध्या थोडासा स्लॅक होता, त्यामुळे जेवढं मी ठरवलेलं तेवढं मला नाही हे झालं.
हम्म.
पण मी म्हटलं okay, this or better than this, काहीतरी होईलच लागेल.
That is.
आणि आज दुपारी मला दोन अशा अनपेक्षित सोर्सेस कडनं मेसेज आला की इतके इतके पैसे तुमच्या ह्याच्यामध्ये क्रेडिट झालेले आहेत म्हणून. म्हणजे मला कल माहिती पण नव्हतं की मला अपेक्षा पण नव्हती त्याची.
अरे वा.
आणि तुम्ही म्हणता ना की फक्त एकाच सोर्सकडे आपण लक्ष नाही द्यायचं, मनी एनर्जी ती सगळीकडनं फ्लो झाली पाहिजे, त्याच्यातच नाही अडकवायचं. तर ते अगदी बरोबर आहे तुमचं सांगणं. ते दोन ह्याच्यात आणि मला बिलकुल म्हटलं हे कुठले काय, नंतर मला आठवलं अरे असं असं होतं. सो बेसिकली मी जे ठरवलेलं होतं, इंटेन्शन सेट केलेलं होतं, ते झालं पूर्ण.
कसं झालं? मस्त, छान.
So thank you money energy, thank you universe, thank you ma'am.
Thank you, thank you so much for sharing. Most welcome. तर ही एनर्जी आता योग्य ठिकाणी चॅनल करा फक्त. तुम्ही एलिटमध्ये आहातच, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे. येस नूतनजी बोला. येस, खूप दिवसांनी तुम्ही दर्शन दिलेलं आहे, त्याबद्दल आधी धन्यवाद. <laughs> येस, बोला.
<laughs> हो. पण आ- आज खूप छान गोष्ट सांगायची तुम्हाला. माझा वाढदिवस होता एकतीस मार्चला आणि खूप दिवस माझ्या मनात होतं की मला तो सेलिब्रेट माझ्या मैत्रिणींबरोबर फाईव्ह स्टारला जाऊन करायचा आहे आणि मी तो त्याप्रमाणे या वर्षी सेलिब्रेट केला.
ओके.
अख्खा दिवस मी बाहेर होते माझ्या मैत्रिणींबरोबर आणि तीन वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन सेलिब्रेट केला.
वाव.
तीन वेगवेगळ्या.
<laughs> मस्त.
खूप छान सेलिब्रेट केला.
कॉंग्रॅच्युलेशन.
म्हणजे आता मगाशी जसं बोलता बोलता तुम्ही म्हणाल, करू शकतो, या छोट्या छोट्या गोष्टी असतात, तर त्या न करण्यामागे किंवा खर्च न करण्यामागे हेच नाहीये, तर आपण हे सगळं करू शकतो हे मला तेव्हा जाणवलं आणि खूप छान माझा माझा बर्थडे मी माझा माझा सेलिब्रेट केला, <laughs> याचा मला खूप आनंद आहे माझ्या मनाप्रमाणे.
वा. मस्त. मस्त मस्त. Thank you, thank you so much for sharing आणि तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Yes, thank you, thank you so much. Yes, thank you, thank you so much.
ज्या ज्या इच्छा तुमच्या अलाइनमेंटमध्ये आहेत त्या सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत. तथास्तु. Thank you, thank you, thank you so much for sharing and most welcome.
Thank you, thank you so much.
आपण संगीत आपण नूतनजींना विश करूया. मी सगळ्यांना अनम्यूट केलेलं आहे, तर नूतनजींना विश करूया. Happy birthday.
Yes, thank you.
Happy birthday, Nutanji.
Happy birthday Nutan madam.
Happy birthday Nutanji.
Birthday.
Nutanji, many many happy returns of the
Thank you.
Happy birthday Nutanji.
day.
Yes, thank you. Thank you so much. Thank you.
Happy birthday Nutanji.
Thank you. Thank you so much.
God bless you.
Thank you. Thank you. Thank you so much.
माझी रिक्वेस्ट आहे, प्लीज तुम्ही स्वतःला म्यूट करून घ्या, म्हणजे पुढचं आपल्याला सगळ्यांचं व्यवस्थित शेअरिंग ऐकता येईल.
Happy birthday.
प्लीज म्यूट करा स्वतःला. Yes, thank you. Okay, आमच्या पूजाजी आहेत. येस, बोला पूजाजी. एक मिनिट, मी परत एकदा बटन देते. हा, आता करा. Yes, got it.
Okay, thank you ma'am. छान एक्सपिरियन्स असं सांगायचं आहे की आज माझं अमेरिकन विजासाठीचं बायोमेट्रिक होतं आणि अ, तिथे गेल्यानंतर व्यवस्थित थोडासा लेट झाला होता खरं तर, पण तिथे काही प्रॉब्लेम नाही आला. आणि मग आतमध्ये गेल्यानंतर त्या लोकां माझं चॅन्टिंग वगैरे चालू होतं सतत आणि तिथे गेल्यानंतर अ, त्या लोकांनी सांगितलं की जो D S one sixty form असतो तो एक्सपायर झालाय.
हम्म
आणि मग नेहमीच जे पॅनिक आणि अमकं तमकं जे असं असलं, काहीही नव्हतं आणि तिथल्या तिथे तो सगळा करून लगेच मिळाला आणि बायोमेट्रिक एकदम व्यवस्थित पूर्ण झालं.
हम्म हम्म.
So thank you very
वा, मस्त. Thank you so much for sharing.
thank you, thank you, thank you.
Thank you. एरवी असं सहज सहज झालं नसतं इतके लवकर. <laughs> ते ही चॅन्टिंग टॅपिंगची मजा आहे. सॉरी, मी तुम्हाला म्यूट केलं. बोला.
खूप पॅनिक व्हायला व्हायला झालं असतं, आता कोण करणार, कसं करणार, कारण तुमच्याजवळ मोबाईल नाही. खाली मुलगी बसलेली भले होती, पण मी पण त्यांनी मला खाली सोडलं, त्यांना बोलवून आणा आणि करा वगैरे, आणि अगदी स्मूथली सगळं झालं. पुढच्या पंधरा मिनिटात काम करून मी बाहेर पण आले.
बाहेर. मस्त. <laughs> तर हा चेंज सगळ्यात महत्वाचा.
Thank you.
Thank you so much for sharing. Great, खूप मस्त. चला, तर आपण एक क्विक ऍक्शन घेणार आहोत, मनी ऍक्शन, ज्या आपण आता जे हिलिंग केलं, जे टॅपिंग केलं त्यासाठी. पण तत्पूर्वी आपण युट्यूब फॅमिलीला thank you म्हणूया, बाय म्हणूया आणि त्यानंतर मी ते ऍक्शन तुम्हाला सांगणार आहे. सो एकच मिनिट.
चलो, thank you so much YouTube family, आमच्याबरोबर हिलिंग आणि टॅपिंग करण्यासाठी. तुमचा किती पॉईंटने ट्रिगर रिलीज झाला हे नक्की चॅट बॉक्समध्ये, कमेंट्समध्ये मला सांगा, म्हणजे आम्हालाही कळेल की तुम्ही आमच्यासोबत हील होताय, रिलीज होताय ट्रिगर. आणि तुम्हाला जर का हा प्रत्यक्ष अनुभव घ्यायचा असेल तर त्याचा एकच पर्याय आहे, ते म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डेली हिलिंग चॅलेंजची लिंक आहे, तिथून तुम्ही डेली हिलिंग चॅलेंज जॉईन करू शकता. येत्या काही दिवसात खूप जास्त मॅजिकल रिलीज, हिलिंग आणि सेल्फ डेव्हलपमेंटचे सगळे टूल्स, सगळे टेक्निक, सगळे कोर्सेस घेऊन येत आहे. त्यामुळे लवकरात लवकर व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करा आणि डेली हिलिंग चॅलेंजमध्ये या. Thank you so much for practicing with me. Thank you.